भडगाव तालुक्यातील पंचायत समिती गटाचे आरक्षण सोडीत सोडत पद्धतीने आज दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता भडगाव शहरातील पंचायत समितीतील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात सोडचिठ्ठी काढून जाहीर करण्यात आले. भडगाव तालुक्यातील कजगाव अनुसूचित जमाती महिला, वाडे अनुसूचित जमाती महिला निघाले आहे. तसेच वडजी सर्वसाधारण, हुडे सर्वसाधारण, गिरड ओबीसी महिला, आमडदे सर्वसाधारण, वाडे अनुसूचित जाती आरक्षण काढण्यात आले असल्याची माहिती भडगाव तहसीलदार शीतल सोलाटे यांनी दिली आहे. याप्रसंगी उपस्थित उपविभागीय अधिकारी चाळीसगाव प्रमोद हिले, भडगाव तहसीलदार शीतल सोलाटे, भडगाव नायब तहसीलदार संजय सोनवणे, माधव कोली, पंकज भागवत, दिलीप राजपूत, योगेश पाटील तसेच भडगावचे सर्व पक्ष पदाधिकारी व तहसीलदार कार्यालयाचे कर्मचारी व पत्रकार उपस्थित होते.
मार्गदर्शन जे आहे नऊ दहा पंचवीस याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की महिलांना आरक्षण देणे ही बाब समांतर आरक्षण देणे ही समांतर आरक्षणाखाली येत असल्याने अनुसूचित जाती आणि जमाती ह्याच्यामध्ये मागील निवडणुकीमध्ये ती जागा जर त्या प्रवर्गातल्या महिलेकरता आरक्षित असेल तर या निवडणुकीत ती जागा महिलेकरता आरक्षित होणार नाही. तसेच जर मागील निवडणुकीत ती जागा महिलेकरता आरक्षित नसेल तर या प्र या निवडणुकीमध्ये ती जागा त्या प्रवर्गातील महिलेकरता आरक्षित होईल. आता अनुसूचित जाती आणि जमाती ह्या दोन्हींचं मागचं जे आरक्षण होतं आपल्या याच्यामध्ये ते महिलेकरता आरक्षित नव्हतं, त्यामुळे अनुसूचित जाती आणि जमाती हे दोन्ही गट यावेळी अनुसूचित जाती जमाती महिला या प्रवर्गाकरता आरक्षित होत आहे. अनुसूचित जमातीसाठी कजगाव महिला, अनुसूचित जातीसाठी वाडे महिला. अशा प्रकारे आपल्या सहा गणांपैकी आपल्याला तीन ज्या महिला द्यायच्या होत्या त्यातल्या दोन महिलांचं आरक्षण आपलं फिक्स झालेलं आहे. नमस्कार. आज दिनांक तेरा दहा पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी माननीय उपविभागीय अधिकारी चाळीसगाव श्री प्रमोद हिले सर यांच्या अध्यक्षतेखाली पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या नियम दोन हजार पंचवीसनुसार पंचायत समितीचे निर्वाचन गण आरक्षण सोडतीने काढण्याबाबत या ठिकाणी बैठक घेण्यात आली. त्यामध्ये पंचायत समिती निर्वाचन गणामध्ये खालीलप्रमाणे आरक्षण हे निघालेले आहे. सर्वप्रथम अनुसूचित जाती वाडे गट अनुसूचित जाती स्त्री, कजगाव गट एक गण एकशे वीस कजगाव अनुसूचित जमाती स्त्री, एकशे सोळा गिरड नामाप्र स्त्री व या व्यतिरिक्त एकशे पंधरा आमडदे सर्वसाधारण, एकशे अठरा हुडे सर्वसाधारण व एकशे सतरा वडजी सर्वसाधारण प्रवर्ग याकरिता हे सहाही गण आरक्षित करण्यात आलेले आहे. सर्व सा या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व राजकीय पदाचे पक्षांचे पदाधिकारी, विविध प्रतिनिधी तसेच मीडिया प्रतिनिधी, सर्वसामान्य नागरिक यांना असं सांगण्यात येत आहे की आज या ठिकाणी जे आरक्षण आपण काढलेलं आहे त्याबाबत जर पंचायत समित्यांमधील या प्रारूप आरक्षणावर आपल्याला काही हरकती घ्यायच्या असतील किंवा सूचना सादर करायच्या असतील तर त्याबद्दलचा कालावधी हा चौदा दहा पंचवीस ते सतरा दहा पंचवीस हा आहे. आपल्या ज्या काही हरकती सूचना असतील त्या आपण तहसील कार्यालय येथे या विहित कालावधीमध्ये दाखल कराव्यात. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांनी या कार्यक्रमाला व्यवस्थित प्रतिसाद दिला तसेच शांततेत ही प्रक्रिया पार पडली, याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन व धन्यवाद. Thank you.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.